नमस्कार. माझी लेखणी साहित्य मंच शहापूर जिल्हा ठाणे आयोजित व्हिडिओद्वारे स्वरचित काव्य सादरीकरण उपक्रम. विषय श्री कृष्ण जन्मोत्सव. मी गीता अनिल शेलार डोंबिवली येथून माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. विषय श्रीकृष्ण जन्मोत्सव. शीर्षक देवकीनंदन गोपाळा. मथुरेच्या कारागृही बंदी होते वसुदेव देवकी. श्री विष्णूचा अवतार प्रगटला दिन श्रावण वद्य अष्टमी, दिन श्रावण वद्य अष्टमी. नभ गर्जिले, विजा चमकल्या, यमुनेलाही आला पूर. बाळ वसुदेव डोईवरी, त्याने सोपविला तो नंदाघरी, त्याने सोपविला तो नंदाघरी. खोड्या करी कान्हा गोकुळी, भला मोठा लोण्याचा गोळा पळवी. वनात गाई चरावया नेई, मधुर मुरली पावा वाजवी, मधुर मुरली पावा वाजवी. कंस मामाचा केला संहार, पुतनेला यमाच्या घरी धाडी. कालिया मर्दन केले त्यांनी, द्रोणागिरी पर्वत करंगळी, द्रोणागिरी पर्वत करंगळी. कालाष्टमीला सजते दही अंडी, बाळ गोपाळ करीती उंच मनोरे. विसरुनी सारे मतभेद, दही दूध खाण्या जाती सामोरे, दही दूध खाण्या जाती सामोरे. पांडवांचा कृष्ण मित्र सखा, सारथी बनला तो अर्जुनाचा. जगी सत्य धर्म शिकविला, गीता ग्रंथ दिला मानवाला, गीता ग्रंथ दिला मानवाला. स्मरण करूया श्रीकृष्णाचे, त्याच्या नीती प्रेम अन त्यागाचे. उत्सव साजरा करीतो आनंदाने, देहभान हरपले सर्वांचे, देहभान हरपले सर्वांचे. धन्यवाद.